सध्या मराठी बिग बॉसचं सीझन चालू आहे आणि मराठी बिग बॉसमध्ये सूरज चव्हाण नावाचा गोर गरीब घराण्यातला आणि गोर गरीब कुटुंबातला मुलगा सध्या सगळ्या प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतोय. सूरज चव्हाण बुक्की टेंगुळ किंवा गोलीगत किंवा एस की आर क्यू झडक्यू गोलीगत अशा प्रकारचे डायलॉग त्याने गाजवल्याच्या नंतर संपूर्ण देशभरामध्ये पोहोचला. अगोदर सूरज चव्हाण अत्यंत नीच प्रवृत्ती म्हणून किंवा अत्यंत त्याच्याकडं वेगळ्या प्रवृत्तीनं पाहिलं जायचं, परंतु सूरज चव्हाण नावाचा व्यक्ती सोशल मीडियाच्या माध्यमातून एवढा स्टार झाला की त्याला मराठी बिग बॉसमध्ये जागा मिळाली. बिग बॉसमध्ये जागा मिळाल्याच्या नंतर सुद्धा काही लोकांकडून सूरज चव्हाणला ट्रोल करण्यात आलं, पण सूरज चव्हाणकडून त्या बिग बॉसमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या व्यक्त होण्यातून जे संस्कार दिसले ते संस्कार सगळ्या महाराष्ट्रानं आणि सगळ्या देशानं कौतुक करण्यासारखे आहे. बिग बॉसमध्ये गेल्याच्या नंतर एन्जॉय म्हणून तिथं खेळ खेळण्याकरता किंवा बिग बॉसच्या तेवढ्या कार्यकालामध्ये आनंद घेण्याकरता लोक तिथं जातात, पण बिग बॉसमध्ये जाऊन आपले संस्कार दाखवण्याचं काम सूरजने केलं. ज्या बहिणीनं एका स्त्रीनं त्याला बिग बॉसमध्ये राखी बांधली तर कोणत्याही बहिणीसाठी जिथं अन्याय होणार तिथं सूरज चव्हाण धावून येणार अशा प्रकारचं बहिणीचं रक्षण करणारं वाक्य त्यानं उच्चारलं तर बिग बॉसमधील त्या ठिकाणी झाडझूड करण्याचं काम, त्या गार्डनमध्ये साफसफाई करण्याचं काम सूरजने दाखवलं आणि त्याच्या या संस्काराचं सगळ्यांनी तोंड भरून कौतुक केलं. एकीकडे सूरज चव्हाण शेवटच्या अंतिम टप्प्यापर्यंत बिग बॉसमध्ये टिकणार आणि शेवटची ट्रॉफी घेऊन तोच बाहेर पडणार आणि ट्रॉफी तोच जिंकणार अशा प्रकारचा विश्वास सगळ्यांनी व्यक्त केला. सुरुवातीला बिग बॉसमध्ये प्रवेश करतात ज्या सूरज चव्हाणला सगळ्यांनी ट्रोल केलं तो सूरज चव्हाण यंदाच्या बिग बॉसचा विनर होणार यात तीळ मात्र शंका नाही. पण त्या सूरज चव्हाणला आणि बिग बॉसमधल्या सगळ्या त्या ठिकाणी स्टार व्यक्तींना डिवचण्याचं काम एक व्यक्ती करतोय, त्याचं नाव आहे घनश्याम दरोडे. घनश्याम दरोडे नावाचा महाराष्ट्रातला छोटा पुढारी नावानं प्रसिद्ध असलेला व्यक्ती त्या बिग बॉसमध्ये जाऊन पूर्णपणे बिग बॉसची इज्जत घालवण्याचं काम करतोय. तिथला महिलांशी बोलण्याची भाषा, उद्धटपणे बोलण्याची पद्धत, संस्कार नसलेला व्यक्ती म्हणून घनश्याम दरोडेकडे बिग बॉस आणि संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षक वर्ग बिग बॉसमधील ते चित्र आणि दृश्य त्याचे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर बघतं. आपण बघितलं असेल त्या घनश्याम दरोडेकडून बिग बॉसमध्ये सगळ्या व्यक्तीवर चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी बोलण्याचं काम केलं जाते. तो घनश्याम दरोडेची बोलण्याची भाषा अत्यंत विद्रूप आहे, अत्यंत चुकीची आहे आणि बिग बॉसमधल्या सगळ्या स्टार मंडळींना तो अत्यंत चुकीचं बोलतोय आणि त्या ठिकाणी त्याचाच त्याला प्रत्युत्तर म्हणून बिग बॉसमधून रितेश देशमुख यांनी त्याला अनेक वेळा थांबवण्याचं काम केलंय. तू चुप बस, तू बोलू नको, तू त्या ठिकाणी चुकीचं बोलतोय आणि तू रडण्याचं नाटक करतोय. घनश्याम दरोडे, तुझ्याकडे ना संस्कृती ना संस्कार, याच्या अगोदरही सुद्धा महाराष्ट्रातील लोकांनी ट्रोल केलं. याचं कारण तू जेवढा तुझी उंची आहे तेवढं तू बोलायला पाहिजे. मुळात तुझी उंची दीड फूट असणाऱ्या घनश्याम दरोडेनी त्या ठिकाणी महाराष्ट्रातील लोकांच्या आणि देशभरातील लोकांच्या नजरेमध्ये यशाच्या शिखरावर पोहोचलेल्या आणि प्रेक्षकांच्या मनामध्ये घर केलेल्या सूरज चव्हाणवर टीका करण्याचं काम तू करतोय. त्याचबरोबर त्या ठिकाणी बाकीच्यांना डिवचण्याचं काम करतोय. घनश्याम दरोडे, तुझी त्या बिग बॉसमध्ये जाण्याची लायकी नव्हती. तू तिथं गेला तर थोडा शांत राहा, नाही तर रितेश देशमुखांनी काल जी तुझी लायकी काढली, तुझी लायकी तुला दाखवली ना, तीच लायकी काढण्याचा लायकीचा तू आहे, या तीळ मात्र शंका नाही. तिथं जातो, रितेश देशमुख बोलल्याच्या नंतर तिथं ढोंग करतो, रडतो, माफ करा म्हणतो, पुन्हा डोळ्यात पाणी आणून बोलतो. तू फक्त आणि फक्त ढोंगी आहे. या बिग बॉसच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांना सांगतो, येणाऱ्या काळामध्ये सूरज चव्हाण नावाचा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा बिग बॉसमध्ये गेलाय. सर्वसामान्याचं गोरगरीब कुटुंबातला पोरगा काय करू शकतो हे सूरज चव्हाणनं सिद्ध केलंय. येणाऱ्या काळात सूरज चव्हाणला त्या ठिकाणी फायनल विनर होण्याकरता सगळ्यांनी आपलं वोट द्या, ही विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि थांबतो.